जेवला जेवला विचारला.
विचारला मला.
लवकर इच्छा नाही. सकाळी आम्ही आता करत होतो.
निशान बघ कसे आहे.
नका जे बायल्यासारखी नका मारीत बसतो. ए ही बाई, ही बाई, सकाळचा प्रूफ आहे, यो दुपारचा, यो बघ, यो बघ, यो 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 यो. So hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogsवर. तर गाईज, आज सकाळ सकाळी उठल्यावर एवढा भारी दृश्य बघायला भेटलं माझ्या डोळ्यांनी, काय सांगू तुम्हाला. बघा ना ही जोडी. जर झोपताना जर शाशी दारू लाड करते तर बायको तर किती लाड करते पाहिजे यार. काय माणूस उठला, लाजला घरी राहू दे जरा, लाजला बघ किती माया जा नाही बाबा. बायकोला किती जीव लावीन. हो, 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 तिला घेऊन ती पण बघ अशी बसली, बाजूला जाऊन बसलो असं. अशा चल ये, उठ, चल ए, चल ना. झोप ना उठणार आली. अरे झाली ती गुंडली अशी गांडला रे गुंडल. सशू काय आला? ये ये लवकर, चल ना. टाइमपास कशाला करते? टाइम झाला अजून. तुला समजतं नाही अशू. चल चल, खाली जायचे. चल ये ये, चल ये, चल चल. अरे आपण पण चल, चला लवकर लवकर. हा चल. हे बघ, तो उठला तेव्हा ती उठली. असतं ना आलशीचा पण आलशीला लागतं. आता हरे आलशीचा पण, हरी मामा आलशीचा पण, आणि तो सायशीला लागला बिचारी. तिला तिकडच बघत. तू आलशी उठला का म्हणून मी उठलो. तुझ्या मुलं झोपलेली ती बाई, तुझ्या मुलं झोपलेली ती. तशी नाही एकटी झोपणार. आपण झोपलो झोपला तर मी तर तिथं झोपलो ना तर ती बाजूला येऊन झोपल परत. अशी आलशी आहे, अशी अशी आलशी आहे, अशी आलशी आलशी. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी. किशी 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 दे. नाही. हा हा, चल बाय. तुला काय राग आलता? राग काल बघत पण नव्हती माझ्या जवळ. कसला राग आलता का तुला? कसला राग आलता? हा, कसला राग आलता तुला? कसला राग आलता? चल चल चल, इथे इथे इथे. बेल्ट आका खराब झाला रे. सैशा सैशा, चल बाय, टाडा टाडा. गुच्ची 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 गुच्ची. दात बघ, दात, गुच्ची गुच्ची दात, गुच्ची गुच्ची. दात बघ, दात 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 बघ. बाबा घुसल्यावर कसा बोललो. चल चल, बाय, टाडा, बाय बाय. चला आपण आता आपल्या कामाला जाऊया. रोजचं काय आपलं काम असतं ते तुम्हाला माहीतच आहे.
तो काम आता करूया आणि करून येऊया. चला काही आता आम्ही नवीन गेम आणले, पण आम्ही जेवलो नाही अजून ना. हरेश जेवून आले, पण हरेने आम्हाला एक शब्दाने विचारला का जेवायला हाणू का काय तुम्हाला, जेवो या ना जेवो मान्य करता, पण विचारायला पाहिजे ना हरे हाणू का नको. आम्ही तर विचारतो बा जेवायला जेवणार आहे का.
आता मी बर्गर मागवता तर मला मागव, भूक लागली बोलता.
कसले आवरा जेवतो तरी भूक लागली त्याला ना. मामा पण असा आहे का ढोकला कमी खाल्ला होतं वागडा बोलतो.
हा.
आता इथे ही आणलंय, आता बरं ही खा बोलतो, म्हणजे जशी खाव तशी भूक कमी कमी होत चालला.
हा, मग बरोबर आहे.
ते आयडिया आहे.
तुमची भूक भूक झाली ना का मी बर्गर मागवीन मग.
म्हणतो अरे बाबा नाही तो.
त्याला भूक लागली का तुला? भूक लागली का? अरे हो का नाही, तो बघ ब्लॉग मध्ये घेतो, हो का नाही बोल.
नाही तो मुंडी बघ कशा.
तुला भूक लागली का?
हो काल आल्या जोरात जोरान बोलला तर आणायचा नाही तर नाही कॅन्सल.
नाही, तुला समोर समोर. हा
जोरान बोलला तर आणायचा नाही तर मग हाराचा कॅन्सल बर्गर.
हा, ठीक आहे.
ते फ्रेंच फ्राय द्यायचे 2-3, ते पण 2 पीस आहे का फक्त फ्रेंच फ्रायचं?
ठीक आहे. बोल, तुला भूक लागली का?
हो
अरे हो का नाही जेठालाल? हो.
हो जेवला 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 विचारला.
जेवलास तेव्हा जेवलास तेव्हा विचारला मला?
हा लवकर लवकर इथं ये ना, इथं इथं जवळ ये ना, असं जवळ घे ना इथे, तू वाकून फटाफट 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 असा बसला पाहिजे.
जेव. हा, तू जेवलास तेव्हा मला विचारला का?
आता इथं गेला, इथं गेलं त्याला, इथं असं हात इथं लोपल ना परत फटाफट फटाफट असं फटाफट फटाफट
नाही या बाबा, नाही या मारल्या त्या फाईटी रागा रागा. अरे फाईट बी मारायचा हे बघ असा असा घेतो.
ताव ना खात ताव.
हा, दात बीट बीट चावतो ना मारतो.
मी तर लई दात खातो त्याच्या, पण दात शिष्य होता ना असं वाटतं काही.
अरे बाबा, लाल पडला,
बाबा हे बघ.
अरे बाबा तू तू ये ना, तू मारशील. ए अरे ऐक ना, ऐक, ही सिंपल गोष्ट आहे. तू मारशील ना, किती मारा दौरा नका मारशील का?
हा, मी बाई आहे.
बायल्यासारखी पोरीसारखी पोरीसारखी.
हा, बाई आहे.
या बा, हे बघा यो नख मारले बघा, कुठे गेला?
त्याची नखा बघ. माझा पण आहे.
हा हे बघा नख.
हे बघ, ही निशान बघ कशी आहे.
सकाळी आम्ही असं करत होतो, हे बघा नका, यो
गावात बाबा
हे बघ, असं नख मारला ते.
बायल्यासारखी नका मारीत बसत.
कधीची आयची
ए ही बा, ही बा, ही सकाळचा प्रूफ आहे, यो दुपारचा. यो बघ, यो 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 यो.
तू आला की कुठे पोरीच्या भांडून
वा कॅमेरा बघ रे, पोरीला कुठे भेटायला पोर
बाबा
हे बघ, हे इथं नख रुपला जा.
बीर ना आपण बोलत नाही.
हे बघ, इथं नख रुपला जा बघ कसा.
यो बघ, यो बघ. हा, हे बघा काही, हे बघा इथे एक नख मारले, पोरींसारखा नख मारीत बसते हो.
हे बघ, अजून दाखवतो तुला.
अरे जरा सुधार रे भाई, पोरींसारखा तरी नाही. नका बघू, नका कुत्रे सारखे मारले. हे बघा नका.
हे बघ, हे बघ, यो नख बघ कसं आहे. हे बघ, दिसतं का?
हा बघ कुठं दिस, हा हे बघा. अरे नख काना बिना नख मार आता.
ही पॅन्ट पण नका खाली मारली.
हे बघ कसा असतं आता, काय बोलत याला.
ही पॅन्ट पण नका
अरे
हे बघ दात खाल्लं, बघलं ना दात खाल्लं, आता पण दात खाल्लं, आता पण दात खाल्ले त्यांनी.
कधी जात खाल्ले.
माझी ए त्याला याच्यावर ब्लॅक पॅन्ट नव्हती, माझी पॅन्ट घालायची होती, ही बेसिक होती.
दात खाल्लं असेल हा
ती नका खाली फाडून फाडून त्यांनी फंकी बनवली.
नका खाली आणि सुतरवली तेव्हा हसतोय. अरे पण मार बाबा, किती मारायचं, नका मारतो बाहेर सारखी.
लय बेकार लागतं, लय बेकार मार.
चल खा, चल बासुंदी खा, चल आता फटाफट. चला काही घरी आलो आता, डायरेक्ट जेवायला आम्ही घेतले. काय बनवले या? कबाब,
चिकन लपेटा.
चिकनला लपेटा. म्हणजे आज आम्ही म्हणतो चिकन, हा पण चिकन लपेटा आहे तो कडक असेल ना.
तुम्ही काय झालं सोनू?
कशा जेवतं का? जेवतं का? हा एक ना. अरे बोले, ए अरे बोले कडक झाले म्हणजे झाले. हा अरे बोले ना कडक झाले.
मी व्हिडिओ टाकू.
लिंबू नाही का? लिंबू लिंबू, हा लिंबू बी द्या मला.
पहिल्यांदा बनवलं.
आई मला बी आणा. काय बोलता?
काय काय द्या द्या द्या.
ती रात्री ही चांगली झाली असेल तर मग ती रात्री उद्या दुपारच्या.
म्हणजे काय?
Butter chicken.
बघू ना, दाखवा थोडासा.
हा, कोण बोलला बाबा?
हा.
नाही, नाही.
पांबा. अहो नाही नाही, हे बघा, अहो वाटण बघू कसं लागतं. चला काही लपेटा होता ना, लपेट्याच्या सोबत
माँ से मुंह से बात निकल गई.
या पण आहे काय बटर. अहो यो भारी आहे उलटा.
थांबा.
अहो नको.
किलो चिकन एक टायमाला खाल्ला तर कसं काय होईल? बघा जे आवडेल ते.
बस, चला काही आता आपण मस्त चिकन देऊया. मी जास्त येते, मी दुपारचे जेवतो, तुम्ही दुपारचे जेवता, अंडरस्टँड? तर आता बस खाऊया आणि जेवल्यानंतर भेटूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना.